नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय पवित्र आणि महत्त्वाच्या व्रताबद्दल जाणून घेणार आहोत. ते म्हणजे हरतालिका व्रत. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीया या दिवशी केले जाते. विशेषतः स्त्रिया हे व्रत मोठ्या श्रद्धा आणि भक्ती भावाने करतात. या व्रताचा थेट संबंध भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या दिव्य विवाहाशी जोडलेला आहे. चला तर मग जाणून घेऊ या हरतालिका व्रताची कथा आणि या दिवशी करायचा काही गोष्टी आणि काय करू नये याबद्दल थोडक्यात माहिती. मित्रांनो, कुमारिका आणि महिला हे व्रत करतात हे सगळ्यांना माहीत आहे. यावर्षी हरतालिकाचे व्रत हे केव्हा केले जाईल? तर हरतालिकाचे व्रत सव्वीस ऑगस्ट मंगळवारच्या दिवशी केले जाईल आणि याची कथा काही अशी आहे. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ मानले जाते. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं आणि त्याच्या पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते तू ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलंस. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशा कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून तुझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे.
याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात तुला नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापित केली. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याच त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी मला तुला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचं खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी काढून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षडोपचारे पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी वाचावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं पाणी पापापासून आपलं मुक्त होतो. साती जन्माचं पातक नाहीसं होतात. राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवध्या व विधवा होतात असे सांगितले जाते. दारिद्र्य येते व पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी व व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पांचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या द्वारी, गाईची गोठी पिंपळाच्या पारी, सं सुपर्ण संपूर्ण फळ मिळो. अशी ही कहाणी होती, अशी ही कथा होती हरतालिका व्रताची. आता हरतालिका व्रताचे महत्त्व खूप मोठे आहे. असे मानले जाते की ज्या स्त्रिया हे व्रत करतात त्यांना पतीचे आयुष्य दीर्घकाळ टिकते. संसारात सुख, शांती आणि समृद्धी येते. अविवाहित मुलींना योग्य वर मिळतो. या व्रतामुळे स्त्रीचे मनोबल वाढते आणि घरात सौहार्द टिकते. या दिवशी काय करावे? देवी पार्वती आणि भगवान शंकराची मनोभावे पूजा करावी. स्वच्छता, साधेपणा आणि सात्विकता ठेवावी. शक्य असल्यास संपूर्ण दिवस उपवास पाळावा. व्रताची कथा ऐकावी किंवा ती वाचावी. विवाहित स्त्रियांनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी आणि अविवाहित स्त्रियांनी योग्य वर मिळावा यासाठी प्रार्थना करावी. या दिवशी काय करू नये? खोटे बोलणे, वाईट वर्तन करणे किंवा राग करणे टाळावे. मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण याचा त्याग करावा. व्रताचा अपमान करणे किंवा अर्धवट सोडणे हे टाळावे. पूजा करताना मन विचलित न ठेवता पूर्ण भक्तिभावाने हे व्रत, ही पूजा पाठ करावी. मित्रांनो, आपण हरतालिका व्रत कथा आणि त्याची विधी प्रक्रिया समजून घेतली. या व्रतामागचा मुख्य संदेश हाच आहे की श्रद्धा आणि भक्तिभावाने केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही. माता पार्वतीप्रमाणेच आपणही मनोभावाने उपासना केली तर जीवनात सुख, समाधान, दिव्य आशीर्वाद निश्चित मिळतो. ही होती हरतालिका व्रताची कथा आणि त्याबद्दल थोडक्यात माहिती. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.